आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
खानापूर एक समृद्ध शहर बनवण्यासाठी प्रयत्न, अमोल बाबर यांची ग्वाही. नूतन नगराध्यक्ष सौ जयश्री स्वप्नील मंडले यांचा सत्कार. स्वच्छता अभियान, टेंभू योजनेचा सहावा टप्पा, खानापूरची पाणी योजना, शिवाजी विद्यापीठचे उपकेंद्र, राष्ट्रीय महामार्ग यासह अनेक विकास कामांच्यामुळे खानापूर शहराचे रूपडे बदलले आहे. येत्या काळात एक समृद्ध व परिपूर्ण शहर व्हावे यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करू आणि खानापूर वासियांनी दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू, असा विश्वास जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक युवक नेते अमोलदादा बाबर यांनी व्यक्त केला. नगराध्यक्षपदी सौ जयश्री स्वप्नील मंडले यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सुहास नाना शिंदे, ज्येष्ठ नेते माननीय लालासाहेब बापू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख माननीय पांडुरंगदादा भगत, माननीय बबन माने सर, माननीय हर्षवर्धन माने, माननीय रविकिरण हिंगमिरे व खानापूर नगरपंचायतीचे नगरसेवक उपस्थित होते. अमोल बाबर म्हणाले, स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना जे प्रेम आणि जिव्हाळा खानापूरकरांनी दिला, तीच आपुलकी आम्हालाही मिळाली आहे. त्यामुळे या शहराच्या विकासाला प्राधान्य देणं ही आमची प्राथमिकता राहील, असंही बाबर यांनी सांगितले. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.